नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत रोज तुळशीला जल अर्पण करू नका, म्हणजे रोज तुळशीला पाणी घालू नका. यामुळे आपणास दोष लागतो, घरात गरिबी येते, माता लक्ष्मी आपल्या घरातून कायमची निघून जाते. म्हणून तुळशीला रोज जल अर्पण करू नका. त्याचबरोबर तुळशीला जल अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा, यामुळे आपल्या घरातील गरिबी कायमची दूर होते आणि घर सुख समृद्धीने भरून जाते. तर मंडळी, काही असे विशेष दिवस आहेत त्या दिवशी तुळशीला जल अर्पण करता येत नाही. सकाळी सूर्योदयाच्या वेळी तुळशीला जल अर्पण केल्याने जीवनात आनंद येतो आणि घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते. तथापि तुळशीला रोज पाणी घालणे देखील अयोग्य मानले जाते. त्यासाठी दिवसही निश्चित करण्यात आले आहेत. या दिवशी तुळशीला चुकूनही पाणी घालू नये, माता लक्ष्मी नाराज होते. आयुर्वेदात तुळशी वनस्पती खूप फायदेशीर असल्याचे सांगितले आहे. हिंदू धर्मात तुळशीला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि रोज तिची पूजा केली जाते. घराच्या अंगणात तुळशीचं रोप असेल तर घरात सुख समृद्धीचे वातावरण राहते. तुळशी धार्मिकच नाही तर आयुर्वेदिक गुण सुद्धा तुळशीमध्ये खूप जास्त आहेत. यामुळे औषधी बनवताना त्याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. हिंदूच्या श्रद्धेबद्दल सांगायचे तर तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास आहे. सकाळी सूर्योदयाच्या वेळी तुळशीला जल अर्पण केल्याने जीवनात आनंद येतो, घरात सुखसमृद्धी येते आणि घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते.
प्रत्येकाच्या घरी तुळशीची नित्यपूजा होते, पण तुळशी संबंधी काही नियम माहीत असणे हे गरजेचे असते. तुळशीची पूजा कशी करावी, तुळशीला जल कसे अर्पण करावे, तुळशीच्या समोर कोणत्या शुभ वस्तू ठेवाव्या, तुळशीची पूजा कशी करावी, तुळशीची पूजा करतेवेळी कोणता मंत्र म्हणावा, या सर्व महत्त्वपूर्ण नियमांचे पालन करणे आवश्यक असते. जर तुळशीला ही एक वस्तू बांधाल, माता लक्ष्मी व श्रीहरी आपणास अनेक अनेक आशीर्वाद देतील. तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. घरात तुळशी असणे घरातील सर्व लोकांसाठी लाभकारी साबित झालेले आहे. तुळशी आपल्यासाठी प्रत्येक रूपाने परिपूर्ण लाभकारी असते. तुळशी ही विष्णुप्रिय आहे. लक्ष्मीचा सदैव वास तुळशीमध्ये असतो व तुळशीची पूजा केल्यामुळे अनेक लाभ आपणास मिळत असतात. तर मंडळी, भारतातच नाही तर अनेक देशात तुळशी आढळून येते. अन्य देशात सुद्धा तुळशीला गुणकारी मानले जाते. विष्णू पुराणानुसार तुळशी जगाचे पालनहार श्री विष्णूची पत्नी आहे. त्या अर्थी तुळशी जगतजननी माता लक्ष्मी आहे.
तर मंडळी, तुळशीला सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त आहे, म्हणूनच तुळशीच्या पानामध्ये अमृताचा अंश आहे व तुळशीची पूजा केल्यामुळे सर्व पाप नष्ट होतात. जसे सूर्योदय झाल्यानंतर रात्रीचा अंधकार नष्ट होतो, तसेच ज्या घरात तुळशी असते त्या घरात सुखशांती व समृद्धी कायम टिकून राहते. भगवान विष्णूच्या पूजेमध्ये व त्यांच्या नैवेद्यात तुळशी अर्पण केल्याशिवाय त्यांच्या नैवेद्यात तुळशी अर्पण करणे हे अनिवार्य आहे, कारण तुळशी पत्राशिवाय भगवान विष्णू कोणत्याच प्रकारचा प्रसाद ग्रहण करत नाहीत. जर तुळशीला लाल रंगाची ओढणी अर्पण केली असेल तर तुळशीची पूजा केल्याचे पूर्ण फळ आपणास मिळत नाही.
श्रीकृष्णाने गीतेत सांगितले आहे, तुळशीला पाणी घालतेवेळी फक्त हे 3 शब्द म्हणावे. ज्या घरात तुळशीला रोज पाणी घालून हा मंत्र म्हटला जातो त्या घरात गरिबी नावाला सुद्धा राहणार नाही. मंत्र असा आहे, ओम वृंदावन्ये स्वाहा. हा मंत्र 3 वेळा म्हणायचा आहे. असं म्हटल्यामुळे घरात गरिबी नावाला सुद्धा राहणार नाही. हा प्रयोग नक्की करून बघा.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीला घराच्या स्लॅबवर चुकूनही ठेवू नका. यामुळे उत्तर दिशेला दोष लागतो. उत्तर दिशा ही कुबेर व माता लक्ष्मीची आहे, जे धनसंपत्तीचे कारक आहेत. यामुळे स्लॅबवर चुकूनही तुळशीला ठेवू नका. तुळशीला जल देणे व तुळशीचे दर्शन घेतल्यामुळे सर्व पाप नष्ट होतात व शरीरात एक नवीनच ऊर्जेचा संचार होतो व व्यक्ती यशस्वी होतो. शास्त्रानुसार तुळशी माता ज्या कोणावर प्रसन्न होते त्याला रंकाचा राजा बनवते. म्हणूनच तुळशीची रोज पूजा करावी. तुळशीला रोज जल व रात्री तुळशीसमोर दिवा लावल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर मंडळी, तुमची तब्येत ठीक राहत नसेल तर उशीच्या खाली रात्री 2 तुळशीपत्र ठेवायचे आहे व सकाळी उठून ते खायचे आहेत. त्यामुळे तुमचा कसलाही आजार दूर होऊ शकतो. जीवनात यशस्वी व्हायचा असेल तर भगवान विष्णूला नियमित तुळशीपत्र अर्पण करा. त्याचबरोबर जो कोणी दरवर्षी तुळशीचा विवाह लावतो त्यांच्यावर सर्व देवी देवता प्रसन्न होतात. तुळशीला पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावणे शुभ मानले जाते. तुळशीला अशुद्ध जल अर्पण करू नका. तुळशीला नेहमी शुद्ध जल अर्पण करावे. जे पाणी पिण्यासाठी योग्य नाही, अशुद्ध आहे, असे पाणी तुळशीला अर्पण करू नका. आपण पिलेले जल तुळशीला अर्पण करणे हे पाप मानले जाते.
ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी तुळशीला जल अर्पण करणे अशुभ मानले जाते. रविवारी तुळशी मातेला स्पर्श करू नये. तुळशी मातेला जल अर्पण करू नये.
पण सायंकाळी तुळशी मातेसमोर आपण दिवा लावू शकता, पण तुळशी मातेला स्पर्श न करता आपणास दिवा लावायचा आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार तुळशीला एकादशीच्या दिवशी जल अर्पण करणे वर्जित आहे, कारण या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जला उपवास करते. अशा स्थितीत जल अर्पण केल्याने त्यांचा उपवास मोडू शकतो. यामुळेच या दिवशी तुळशीला पाणी घालणे टाळलं पाहिजे असे शास्त्रात सांगितले गेले आहे. स्त्रियांनी मासिक पाळीचे 4 दिवस तुळशीला जल अर्पण करू नये किंवा तुळशीला स्पर्श करू नये. असे केल्याने आपणास दोष लागतो. एकादशीचा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. देवउठणी एकादशीचा दिवस तुळशी मातेसाठी अधिकच खास मानला जातो, कारण हिंदू मान्यतेनुसार या दिवशी तुळशीचा विवाह झाला होता. अशा स्थितीत एकादशीला तुळशीच्या रोपामध्ये पाणी टाकू नये. या दिवशी तुळशी मातेचे व्रतही पाळले जाते. एकादशीच्या दिवशी तुळशीचे पानं तोडू नयेत, त्याने आपणास खूप मोठा दोष लागू शकतो. एकादशीच्या दिवशी तुळशीचे पान चुकूनही तोडू नये. जर आपणास एकादशीच्या दिवशी विष्णू भगवान यांना तुळस अर्पण करायची असेल तर आपण आदल्या दिवशी पानं तोडून एकादशीच्या दिवशी आपण अर्पण करू शकता. सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर दिवा लावल्यामुळे दारिद्र्य दूर होते आणि घरात सुख समृद्धी टिकून राहते. कारण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू समवेत देवी लक्ष्मी तुळशीमध्ये निवास करतात. यामुळे गरिबी दूर करण्यासाठी हा उपाय उत्तम मानला जातो. जर घरात पैसे टिकत नसतील, पैसे बरकत येत नसतील तर तुळशी मातेला गुरुवारच्या दिवशी थोडासा उसाचा रस अर्पण करावा. 7 दिवस कंटिन्यू उसाचा रस आपणास तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या घरात पैसे बरकत येऊ लागतील, पैसे टिकू लागतील आणि आपण सुखी व समाधानी जीवन जगाल. हा उपाय नक्की करून बघावा. तुळशी संबंधी अजून एक उपाय करून पाहूया. खूप प्रयत्न करून देखील व्यवसायात व नोकरीत मनाप्रमाणे यश मिळत नसेल तर यासाठी आपणास गुरुवारच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. या दिवशी आपल्याला श्याम तुळस अर्थात काळ्या रंगाच्या तुळशीचे काही पानं म्हणजे 7 किंवा 11 पानं पिवळ्या कपड्यात बांधायचं आहे आणि हे आपल्या पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घराची निश्चितच प्रगती होईल. आपल्याला संतान सुख मिळत नसेल, आपली मुलं आपलं ऐकत नसतील तर तुळशीचे 3 पानं तोडून आपल्या मुलांना खाऊ घातल्यास ते आपल्या मनाप्रमाणे वागू लागतात आणि आपलं सांगणं सुद्धा त्यांना पटेल. तसेच तुळशीचे पूजन करताना जर आपणास सुवासीन स्त्री दिसली तर त्यांना हळदी कुंकू लावावे. असं केल्यामुळे आपणास अखंड सौभाग्य प्राप्त होते. त्याचबरोबर तुळशीला आपण जे कुंकू लावतो तेच कुंकू आपल्या घरातील मुलांना व आपल्या पतींना लावावे. असं केल्यामुळे निश्चितच त्यांची प्रगती होते आणि त्यांना वाईट संगत लागत नाही. जर वाईट संगत लागलेली असेल तर ती सुद्धा या उपायामुळे दूर होते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा.
त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.